श्री शिवाय नमस्ते. आज या ठिकाणी असतगाव माता येथे सन्माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नियोजनाखाली भव्य अशी शिवपुराण महाकथाचं आयोजन केलं आहे. अतिशय म्हणजे खूप इतका मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभत आहे. आज दुसरा दिवस, तुम्ही पाहू शकता जेवणाचं काय नियोजन आहे आणि पाठीमागं आता टायमाला कथा चालू होणार आहे. तर आत्ताच हे संपूर्ण पॅन्डल फुल झालेलं आहे, म्हणजे भाविक वर्ग आता बाहेर बसत आहे. म्हणजे इतकं मोठं शिवपुराण कथेला यश येत आहे की परिसर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून, जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र, महाराष्ट्र नव्हे तर राज्य, देशातून लोक या कथेला येत आहे. आम्ही बऱ्याचशा भाविकांची मुलाखती घेतल्या, ते म्हणे अशी कथा कुठंच झाली नाही का इतकी अप्रतिम नियोजन, सर्व काही सुविधा, सुख सुविधा, पाणी, सर्व काही स्वच्छता, कुठल्याही प्रकारचं काही हे नाही. अतिशय भव्य दिव्य या कथेचं, पाण्याची व्यवस्था एकदम सुंदर आहे, सर्व काही एकदम. राहणाऱ्या भाविकांसाठी सकाळी सात वाजता जेवण चालू होतंय तर सायंकाळपर्यंत जेवण चालतंय. कुठल्याही प्रकारचं खंडन जेवणामध्ये नाहीये. तुम्ही बघू शकता येणारे किती असंख्य भाविक आता जेवणाचा आस्वाद घेत आहे. आता दुपारचे साडेबारा वाजले, अजून अर्धा तास कथा चालू होणार आहे. पण आता संपूर्ण काही एकदम छान नियोजनाखाली सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या आधिपत्याखाली अतिशय सुंदर या ठिकाणी भव्य असं नियोजनाचं हे पार पडत आहे. धन्यवाद.
ओम नमः शिवाय. अ, आज शिवपुराण कथेचा दुसरा दिवस आहे. अतिशय उत्तम असं नियोजन, अतिशय अ, चांगल्या प्रकारची बैठक व्यवस्था आहे. सगळ्या सर्वांना एवढ्या गर्दीमधून सर्वांना दोन टायमाच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांनी. आणि अतिशय सुंदर असं नियोजन नामदार राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री अ, न अहिल्यानगर जिल्हा व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन चालू आहे. इतके भाविक, अ, काही लाखोने भाविक इथं येत आहे, पण कुठल्याही भाविकाची गैरसोय होत नाहीये. अतिशय असंख्य भाविक इथे आहे. धन्यवाद.
कोई कहे तू काशी में है, कोई कहे कैलाश. जब जब तुझे पुकारा बाबा तू था मेरे पास. तेरे बल से मैं बलवान बाबा तू मेरा भगवान. तेरे चरणों में ही रहना जब तक मेरे तन में प्राण. मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, भोले बाबा, मेरे बाबा.
मेरे बाबा, मेरे बाबा, भोले बाबा.